आपापसात भांडण झाल्यानंतर कविता सुनील पारधी वय 36 राहणार टाकेवाडी ठाकरवाडी तालुका आंबेगाव आणि पप्पू लक्ष्मण खंडागळे वय 33 राहणार जवळके बुद्रुक ठाकरवाडी तालुका खेड या प्रेमी युगलांचे मृतदेह तब्बल 32 तासांनी टाकेवाडी आणि कळंब येथे कालव्याच्या पाण्यात मिळून आल्याने खळबळ उडाली आहे. प्रेमी युगलांनी आत्महत्या का केली याचा शोध मंचर पोलीस घेत आहे. कविता, पप्पू आणि कविताच्या मामाची अल्पवयीन मुलगी दिव्या राजाराम काळे हे दुचाकीवरून टाकेवाडी येथील ठाकरवाडीकडे येत असताना टाकेवाडी गावानजीक डावा कालव्याजवळ आल्यानंतर कविता व पप्पू यांच्यात भांडणे झाली. त्यानंतर कविताने कालव्यातील पाण्यामध्ये उडी मारली. तिला वाचवण्यासाठी पप्पूने उडी मारली होती. काही वेळातच दोघेही पाण्यात दिसेनासे झाल्यानंतर दिव्या घाबरून जवळच असणारे शेतकरी रामदास चिखले यांच्या शेडमध्ये आली व घडलेला प्रकार त्यांना सांगितला. त्यानंतर पोलीस पाटील उल्हास चिखले, उपसरपंच समीर काळे, ग्रामस्थ राहुल नंदराम चिखले, भानुदास चिखले, रवींद्र काळे, अनिल जाधव, शांताराम चिखले, विशाल चिखले आणि ग्रामस्थांनी तसेच त्या दोघांच्या नातेवाईकांनी घटनास्थळापासून जवळपास 7 ते 8 किलोमीटर अंतर डाव्या कालव्याची पाहणी करत कविता व पप्पू यांचा शोध घेतला. मात्र ते दोघेही मिळून आले नाही. त्यानंतर पोलीस पाटील उल्हास चिखले यांनी मंचर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. डाव्या कालव्याला 400 क्युसेसने पाणी वाहत असल्याने बेपत्ता झालेल्या दोघांचा शोध घेणे कठीण झाले होते. यासाठी मंचर पोलिसांनी तहसीलदारांकडे कालव्यातील पाणी कमी करण्याची मागणी केली व त्यानुसार जलसंपदा विभागाच्या वतीने कालव्यातील पाण्याचा वेग कमी करण्यात आला होता. पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतर प्रथम कळंब गावच्या हद्दीत कविता सुनील पारधी हिचा मृतदेह पुलाच्या कॉलमला अडकल्याच्या अवस्थेत मिळून आला, तर विठ्ठलवाडी गावच्या घाटाच्या जवळ कालव्यात पप्पू लक्ष्मण खंडाळे यांचा मृतदेह शेतीपंपाच्या मोटारीच्या पाईपला अडकल्याच्या अवस्थेत मिळून आला. दोघांचे मृतदेह नातेवाईकांसमक्ष पोलिसांनी ताब्यात घेतले असून ते मंचर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. पुढील तपास मंचर पोलीस करत आहे. कविता पारधी आणि पप्पू खंडागळे या प्रेमी युगलांनी आत्महत्या का केली, नेमके काय कारण घडले असावे याचा शोध घेत असल्याची माहिती मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी दिली.